गावाकडच्या महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊया वेगवान आढावा. गडचिरोलीच्या अहेरी येथील बहुप्रतीक्षित महिला आणि बाल रुग्णालयाचं उद्घाटन झालं. राज्याचे मुख्यमंत्री तसंच गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते रुग्णालयाचं उद्घाटन झालं. शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या डीबी पथकानं धाडस आणि शिताफी दाखवत अवघ्या चार तासात दरोडेखोरांच्या मुसक्या आवळल्या. या कारवाईत तब्बल सहा लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. दोन आरोपींना अटक करण्यात आली. आरोपींनी फिर्यादीला मारहाण करून त्याच्याकडील कार घेऊन ते पसार झाले. शिरपूर शहरातील शिरपूर फाट्याजवळील निळकंठेश्वर महादेव मंदिर परिसरात मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी सलग तीन शोरूम फोडून चोरी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. Khandesh tractor showroom, Akash Suzuki showroom आणि विमलनाथ शोरूम या तिन्ही ठिकाणी चोरट्यांनी कुलूप तोडून आणि शटरचं लॉक तोडून आत प्रवेश केला. या प्रकारामुळे शहरातील व्यापारी वर्गात मोठी खळबळ उडाली आहे. मनपा निवडणुकीत भाजपमध्ये बाहेरून आलेल्यांना नाही तर निष्ठावंतांना संधी द्या. भाजपमधील निष्ठावंतांचा असा नाराजीचा सूर आहे. लवकरच धुळ्यात भाजप निष्ठावंतांची बैठक घेणार आहे. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष अमित दुसाने यांनी ही माहिती दिली आहे. मनोज जरांगेंनी पोलीस संरक्षण नाकारलं असलं तरी त्यांना झेड दर्जाची सुरक्षा द्यावी अशी मागणी मराठा बांधवांनी केली आहे. जरांगेंना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. या प्रकरणी चौकशी करून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी अहिल्यानगरच्या सकल मराठा समाजानं केली आहे. जरांगेंचे सहकारी गंगाधर काळकुटेंच्या अडचणी वाढणार असून निवडणूक आयोग काळकुटे यांच्यावर कारवाई करण्याची शक्यता आहे. लोकसभेत बजरंग सोनवणे यांना मतदान करतानाचा व्हिडिओ थेट पत्रकार परिषदेत दाखवल्यानं मतदान केंद्रात मोबाईल वापरण्यास बंदी असताना व्हिडिओ कसा केला असा सवाल उपस्थित होतोय. गडचिरोलीमधील सिरोंचा तालुक्याचे तहसीलदार निलेश होनमोरे यांना तात्काळ शासन सेवेतून निलंबित केल्याचा आदेश महसूल आणि वन विभागानं जारी केला आहे. अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यात झालेला निष्काळजीपणा करण्याच्या अधीनतेनं तहसीलदाराचं निलंबन करण्यात आलं आहे. यवतमाळ जिल्ह्यातील दहा नगरपरिषदा आणि एका नगरपरिषदेत एकूण नऊ हजार चारशे एक्क्याऐंशी दुबार मतदार आढळले. आता बीएलओ त्यांच्या घरी जाऊन चौकशी करणार असून त्यांच्या सूचनेनुसार त्यांचं नाव एका मतदान केंद्रावर ठेवण्यात येईल आणि त्यानंतर नामांकन अर्जांची छाननी होईल अशी माहिती जिल्हाधिकारी विकास मीणा यांनी दिली आहे. सातारा जिल्ह्यातील श्री खंडोबा मंदिर पाल येथे मंदिरातील स्वयंभू शिवलिंगाला वज्रलेप करण्यात येणार आहे. दहा नोव्हेंबरपासून सोळा नोव्हेंबर या कालावधीत मंदिर भाविकांसाठी बंद राहणार आहे. तसंच सर्व धार्मिक विधी तात्पुरते थांबवण्यात येणार आहेत. बीड नगर परिषदेच्या इमारतीच्या छतावर एका कर्मचाऱ्याचा गळफास घेतलेल्या अवस्थेतला मृतदेह आढळून आला. अविनाश धांडे असं कर्मचाऱ्याचं नाव असून ते बीड नगर परिषद वसुली विभागात कार्यरत होते. धांडे यांचा मृतदेह नगर परिषदेच्या इमारतीवरील एका शिडीला गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आल्यानं मोठी खळबळ उडाली. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा केला आहे.
संदर्भात जिल्ह्यातील साखर कारखानदार, शेतकरी संघटना आणि प्रशासनाशी संयुक्त बैठक पार पडली. वर्ध्यात भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जिल्ह्यातील सहा नगर परिषदांच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यास सुरुवात झाली आहे. या मुलाखतींमध्ये भाजपचे आमदार, माजी खासदार, जिल्हाध्यक्ष, माजी जिल्हाध्यक्ष तसंच प्रमुख पदाधिकारी निरीक्षक म्हणून उपस्थित आहेत. वरिष्ठ पातळीवर अंतिम उमेदवारांची निवड करण्यात येईल अशी माहिती भाजप जिल्हाध्यक्ष संजय गाते यांनी दिली आहे. तुमच्या घरातील पाळीव प्राण्यांना मरणोत्तर देखील सन्मानपूर्वक वागणूक देता येणार आहे, कारण वर्ध्याच्या पीपल्स फॉर ॲनिमल्सनं समाजाला एक आगळावेगळा संदेश देत मोलाचं काम केलंय. करुणाश्रमजवळ पाळीव प्राण्यांच्या अंतिम संस्कारांसाठी स्मृतिगंध नावाची दफनभूमी तयार करण्यात आली आहे. जळगावच्या मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागानं उल्लेखनीय कामगिरी केली आहे. भुसावळ रेल्वे विभागाला ऑक्टोबर महिन्यात एकशे एकोणचाळीस कोटींचा महसूल मिळाला आहे. प्रवासी उत्पन्नासह विशेष तिकीट तपासणी मोहीम आणि मालवाहतूक तपासणी मोहिमेतून हा महसूल प्राप्त झाला आहे. राज्य शासनाकडून पोखरा योजनेच्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात करण्यात आली आहे. जिल्ह्यातील तीनशे एकोणीस गावांचा यात समावेश आहे. दरम्यान या योजनेच्या अंमलबजावणीला जिल्ह्यात सुरुवात झाल्याची माहिती जिल्हा कृषी विभागानं दिली आहे. या योजनेअंतर्गत शेतकरी गटांना वीस लाखांपर्यंतच्या अनुदानाचा लाभ मिळणार आहे. जळगाव जिल्ह्याच्या तापमानात मोठी घट झाली आहे. जिल्ह्याचं तापमान पाच अंशांनी घसरले. हिमाचल प्रदेशात होत असलेल्या बर्फवृष्टीमुळे उत्तरेकडील थंडवारे सक्रिय झाल्यानं जिल्ह्याचं तापमान घसरलंय. डबघाईला आलेल्या यवतमाळ येथील बाबाजी दाते महिला बँकेतील ठेवीदारांना वीस टक्के रक्कम समप्रमाणात वाटप करण्यास सुरुवात झाली. उर्वरित ऐंशी टक्के रक्कम मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगण्यात आलंय. जिल्हा उपनिबंधक नानासाहेब चव्हाण यांनी ही माहिती दिली. कोकण रेल्वे मार्गावर रोरो सेवेत वापरल्या जाणाऱ्या वॅगन वाहन क्षमता वाढवण्यास मान्यता मिळाली आहे. यापुढे वहन क्षमता पन्नास वरून सत्तावन्न टनांपर्यंत वाढवण्यात आली आहे. पाच नोव्हेंबरपासून सेवा सुरळीत झाली आहे. मालवाहतुकीचा वेग आणि प्रमाण वाढणार असल्यानं कोकणातील उद्योगांना, व्यापाराला संजीवनी मिळणार असल्याची माहिती कोकण रेल्वे मुख्य जनसंपर्क अधिकारी सुनील नारकर यांनी दिली आहे. कोल्हापुरात नवदाम्पत्याची जेसीबीमधून वरात काढण्यात आली. राजेश दत्तात्रय माने या व्यावसायिकानं आपल्या मुलाच्या लग्नात वरातीसाठी जेसीबी वापरला. शिंगणापूर इथल्या या वरातीची सध्या जोर जोरदार चर्चा होतीये. राजेश दत्तात्रय माने यांच्याकडे स्वतःच्या मालकीचे चार जेसीबी आहेत. त्यापैकी एका जेसीबीतून ही वरात काढण्यात आली. सिंधुदुर्गात बांदा इथं स्थिरावलेल्या ओंकार हत्तीला दांड्यानं मारहाण केलेली घटना ताजी असताना तुळसाण इथं नदीत अंघोळ करणाऱ्या हत्तीवर फटाके फोडल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. यावर प्रशांत पांगम आणि सामाजिक कार्यकर्ते श्यामसुंदर धुरी यांनी नाराजी व्यक्त केली आहे. हा प्रकार तात्काळ रोखावा, संबंधितांवर कारवाई करावी, अन्यथा सोमवारी वनविभागासमोर आंदोलन करू असा इशारा त्यांनी दिला आहे. शैक्षणिक संस्थांच्या पायाभूत सुविधांच्या विकासावर प्रशासकीय यंत्रणांनी विशेष लक्ष देण्याची आवश्यकता आहे, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांनी केलं. त्यांनी घोट आणि चामोर्शी भागाचा दौरा करून विविध शासकीय संस्था आणि विकास कामांची पाहणी केली.
भंडाऱ्यामध्ये साजरा झालेला सामूहिक श्रीकृष्ण तुळशी विवाह सोहळा लक्षवेधी ठरला. जांभळाच्या आणि पळसाच्या पानांचा मांडव, सप्तपदी, रुखवताचे सुंदर आरास, मेहंदी समारंभ, हळदी समारंभ, चुडाभरण असे विविध कार्यक्रम करत मिरवणूक निघाली. पारंपरिक पोशाखातील महिलांनी विवाह गीतांवर नाचत सोहळ्याला रंगत आणली होती. पॅरासिटामॉलची गोळीसोबत स्प्राईट हे शीतपेय प्राशन केल्यानंतर सिंधुदुर्गमध्ये एकाची तब्येत बिघडली. गुरुदेव यशवंत परब यांना अत्यवस्थ वाटू लागल्यानं कणकवलीतील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. अकोला तालुक्यातील दापुरा गावात दोन दलित कुटुंबांवर अन्याय झाल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. ग्रामसेवक आणि तलाठी यांनी खोटा अहवाल देऊन संबंधित अधिकाऱ्यांची दिशाभूल केल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. दत्ता वासुदेव गावंडे यांनी पैशांच्या जोरावर ग्रामसेवकावर दबाव टाकून दलितांची घरं पाडण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. कोल्हापुरातल्या शिरोळ तालुक्यात ऊस दरावरून आंदोलक आणि पोलिसांमध्ये प्रचंड राडा झाला. दत्त साखर कारखान्यात ऊस वाहतूक करणाऱ्या गाड्या आंदोलकांनी अडवल्यानं पोलीस आणि आंदोलकांमध्ये झटापट झाली. मनोज जरांगे यांनी पोलीस अधीक्षकांना नार्को टेस्ट करण्यासाठी अर्ज दाखल केलाय. धनंजय मुंडे यांचं आव्हान स्वीकारत मनोज जरांगे यांनी पोलीस अधीक्षक यांच्याकडे अर्ज दाखल केला. इंदापूरमध्ये नगर परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. काँग्रेस नेत्यांनी आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांची भूमिका जाणून घेतली. मात्र या बैठकीला काँग्रेस तालुकाध्यक्ष आणि शहराध्यक्ष यांनी दांडी मारल्याची माहिती आहे. परभणीतील ढेंगळी पिंपळगाव इथं ठाकरेंनी पाहणी करत शेतकऱ्याशी संवाद साधला. मुलीला मेडिकलचं शिक्षण घ्यायचंय, मात्र अतिवृष्टीत नुकसान झाल्यानं पैसे नाहीत अशी व्यथा शेतकरी महिलेनं उद्धव ठाकरेंसमोर मांडली. शेतकऱ्याच्या मुलीच्या वैद्यकीय शिक्षणाचा संपूर्ण खर्च शिवसेना करणार अशी घोषणा उद्धव ठाकरेंनी केली. सन्मानजनक प्रस्ताव आल्यास महाविकास आघाडी म्हणून निवडणुकीला सामोरं जावं असं खासदार अमर काळे यांनी सांगितलंय. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांप्रमाणेच आम्ही एकत्रितपणे लढलो, त्याचप्रमाणे प्रस्ताव आला तर एकत्र सामोरं जाणार असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. वर्ध्याच्या हिंगणघाट नगर परिषदेत एकूण चौऱ्याण्णव हजार तीनशे एकोणसाठ मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावत आहेत. हिंगणघाट हे जिल्ह्यातील सर्वात जास्त मतदार असलेलं शहर आहे. शहरात वीस प्रभाग असून यातून चाळीस नगरसेवक निवडून येणार आहेत, त्यामुळे यंत्रणा सज्ज झाली आहे. लातूर जिल्ह्यातील चार नगर परिषदा आणि एका नगरपंचायतीची निवडणूक लागली. अनेक ठिकाणी एकला चलोरेची भूमिका कार्यकर्ते घेत आहेत. असं असताना अहमदपूर भाजपनं मात्र वेगळी भूमिका घेतली आहे. अहमदपूर विधानसभेच्या आमदारांना मंत्रिपद मिळाल्यानं नगर परिषद अध्यक्षाची जागा भाजपला सोडावी अशी मागणी भाजप तालुका अध्यक्ष अमित रेड्डी यांनी केली आहे.
धुळ्यात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसकडून इच्छुकांच्या मुलाखतींना सुरुवात झाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत धनशक्ती विरोधात जनशक्तीचा विजय नक्कीच होणार असा आत्मविश्वास काँग्रेसनं व्यक्त केला आहे. अमरावती जिल्ह्यात आगामी नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांची भाजपनं तयारी सुरू केली आहे. अमरावतीच्या राजापेठमधील भाजप कार्यालयात भाजप जिल्हा निवडणूक प्रभारी आणि खासदार अनिल बोंडे यांच्या उपस्थितीत इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. वर्ध्यातही नगरपालिका निवडणुकीसाठी भाजपकडून जोरदार तयारी सुरू आहे. पंकज भोयर, रामदास तडस यांच्यासह आणखी काही नेत्यांच्या उपस्थितीत भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती होत आहेत. आगामी नांदगाव नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगर परिषद प्रशासनानं बोलवलेल्या विविध राजकीय पक्ष आणि संघटनांची बैठक पार पडली. या बैठकीत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून निवडणुकीचा कार्यक्रम, प्रभागनिहाय आरक्षण, मतदारसंख्या अशा आदी विषय उपस्थित विविध राजकीय पक्ष आणि संघटना प्रतिनिधी यांना समजावून सांगण्यात आले. काँग्रेस नेते वडेट्टीवार आणि पटोले एकमेकांचं तोंड पाहत नाहीत, पटोले आणि वडेट्टीवार सपकाळांचं तोंड पाहत नाहीत, तर हे तिघही राहुल गांधींचं तोंड पाहत नाहीत, अशी टीका महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. पेशवे काळात विध्वंस यांना दिलेली जमीन सरकारकडे, मात्र ही जमीन हडपण्याचा प्रयत्न करण्यात आला असा खळबळजनक खुलासा एकनाथ खडसेंनी केलाय. तर तहसीलदार सूर्यकांत येवलेंच्या निलंबनाचा प्रस्ताव मंत्रालयात दोन महिने प्रलंबित का ठेवण्यात आला असा सवालही त्यांनी उपस्थित केला. युतीनं पुढे जावं हे नारायण राणेंचं मत आहे. नारायण राणेंसोबत युतीबाबत सविस्तर चर्चा झाल्याची मंत्री उदय सामंत यांनी माहिती दिली. तर प्रत्येक जिल्ह्यात युती व्हावी एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका असल्याचं सामंतांनी सांगितलं. शरद पवार आणि प्रकाश आंबेडकर यांच्यातला राजकीय संघर्ष आतापर्यंत वेळोवेळी दिसून आलाय. मात्र अकोल्यातील कार्यक्रमात प्रकाश आंबेडकरांचे लहान भाऊ भीमराव आंबेडकर यांच्याबरोबर शरद पवार एकाच मंचावर दिसले. त्यामुळे महाराष्ट्रात नव्या राजकीय समीकरणांची नांदी तर नाही अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. छत्तीसगडमधील अमित बघेल यांनी सिंधी समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याच्या घटनेचा निषेध करत खासदार निलेश लंके यांनी पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलं. तसंच त्वरित गुन्हा दाखल करून तात्काळ कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली. हिंगोलीत जिल्हा परिषद निवडणुकीसाठी अनेक इच्छुक उमेदवारांनी मतदारांच्या गाठीभेटी वाढवल्या असून महिला मतदारांना साड्यांचं वाटप केलं जातं. मात्र या वाटप केलेल्या साड्या सेनगाव तालुक्यातील कुडज इथल्या महिला आणि ग्रामस्थांनी जाळून टाकल्या. नांदेड जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं काँग्रेसच्या निरीक्षकांनी आढावा घेत काँग्रेस पक्षाची ताकद किती याचा आढावा घेतला. काँग्रेसनं आता स्वबळावर लढण्याची तयारी दर्शवली असून वरिष्ठ पातळीवर आघाडी झाली तरच जिल्ह्यात आघाडी करू, अन्यथा स्वबळावर लढू असे संकेत खासदार रवींद्र चव्हाण यांनी दिले. मालेगावातील इस्लाम पार्टीचे माजी आमदारांनी वंदे मातरम म्हणणार नाही असं एल्गार सभेत जाहीर केलं. मालेगाव महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर मालेगावात इस्लाम पार्टीची सभा पार पडली, त्यावेळी त्यांनी हे विधान केलं.
जळगाव जिल्ह्यात सोळा नगरपरिषद आणि दोन निवडणुकांसाठी छत्तीस अधिकाऱ्यांची पालिका निहाय निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. यात निवडणूक निर्णय अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांचा समावेश आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी ही नियुक्ती केली आहे. जळगाव जिल्हा परिषदेतील ग्रामपंचायत विभागातील कनिष्ठ सहाय्यक अधिकाऱ्याचं निलंबन करण्यात आलंय. सेवेत शिस्तभंग केल्याप्रकरणी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली. अमजद खान अस्लम खान असं निलंबन करण्यात आलेल्या कनिष्ठ सहाय्यक अधिकाऱ्याचं नाव आहे. नगरपालिका नगरपंचायतींच्या निवडणुकांचा बिगुल वाजल्यानंतर आता जिल्हा परिषद निवडणुकांच्या तारखा येत्या दोन आठवड्यांत जाहीर होतील, तशी तयारी सुरू असल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगातील सूत्रांनी दिली आहे. एक निवडणूक संपताच दुसऱ्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला तर आचारसंहितेचा कालावधी वाढू शकतो, त्याचा परिणाम विकास कामांवर होऊ शकतो, हे लक्षात घेऊन आयोगानं तयारी सुरू केली आहे. वर्ध्याच्या पुलगाव इथं असंख्य मुस्लिम लोकांनी आमदार राजेश बकाने, भाजप जिल्हाध्यक्ष संजय गाथे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश घेतला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर मुस्लिम बांधवांनी भाजपात प्रवेश घेतल्यानं अनेक समीकरणं बदलण्याची शक्यता आहे. नगरपालिका निवडणुकीच्या आखाड्यात जळगाव जिल्ह्यातील दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागणारे सर्व पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांवर नगरपालिका निवडणुकांची जबाबदारी देण्यात आली. मात्र अद्याप महायुती आघाडीबाबत निर्णय न झाल्यानं सर्वच नेत्यांकडून स्वबळाची तयारी केली जाते. वर्ध्याच्या आष्टी शहरातील कचरा संकलन मागील सात दिवसांपासून बंद असल्यानं शहरात घाणीचं साम्राज्य वाढलंय. नगरसेवकांनी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देत सात दिवसांचा अल्टिमेटम दिलाय. कचऱ्यासाठी सत्याऐंशी लाखांचं कंत्राट देण्यात आलं, त्या सदतीस लाख रुपये अतिरिक्त देण्यात आल्याचा आरोप भाजप नगरसेवकांनी केला आहे. वर्ध्यात आर्वी नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या शर्यतीत उच्च शिक्षित डॉक्टर देखील उतरलेत. आर्वीच्या स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रिपल राणे भाजपकडून लढण्यास इच्छुक आहेत. आर्वीच्या नगराध्यक्षपदासाठी पंचवीस जणांनी आपला अर्ज भाजपकडे सादर केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक आणि भाजप आमदार राणा पाटील यांच्यात दिलजमाई झाली आहे. स्पष्ट दिशा निर्धार ठाम अशी टॅगलाईन लिहून आमदार राणा पाटलांनी मंत्री सरनाईक यांच्याबरोबर फोटो शेअर केला आहे. जिल्हा नियोजन समितीच्या निधीला आणलेली स्थगिती, धाराशिव शहरातील रस्त्याच्या निधीला मिळालेल्या स्थगितीवरून दोन्ही नेत्यांमध्ये वाद सुरू होता. उबाठा ठाकरे गटाचे चिपळूण तालुका प्रमुख जितेंद्र तसंच पप्या चव्हाण यांची शिवसेना नेते आमदार भास्कर जाधव यांनी पक्षातून हकालपट्टी केली आहे. पक्षविरोधी कारवाई केल्यानं त्यांच्यावर कारवाई केल्याची माहिती भास्कर जाधवांनी दिली आहे. विरोधी पक्षाशी हातमिळवणीबाबत वारंवार समज देऊनही सुधारणा झाली नसल्याचं त्यांनी सांगितलं. रत्नागिरी नगराध्यक्षपदाची उमेदवारी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षालाच द्यावी अशी मागणी शहराध्यक्ष निलेश भोसले आणि मिलिंद कीर यांनी केली. याबाबत शशिकांत शिंदे आणि खासदार सुप्रिया सुळेंची भेट घेऊन रत्नागिरीतील पक्षकार्याचा तसंच येणाऱ्या नगरपरिषद निवडणुकीचा आढावा सादर केला. सोलापूर जिल्ह्यात ऑपरेशन लोटस सुरूच आहे. मोहिते पाटलांविरुद्ध मोठी ताकद भाजपकडे आता आहे, कारण माळशिरसचे प्रकाश पाटील आणि श्रीलेखा पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. जयकुमार गोरे यांनी मोठा नेता भाजपच्या गळ्याला लावलाय.
नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग पक्षात सुरू आहे. या पक्षप्रवेशामुळे राष्ट्रवादीला तोरणमाळ गटात मोठा फायदा होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांपूर्वीच आता बंडखोरीलाही सुरुवात झाली. अकोल्याच्या नगरपरिषद निवडणुकीपूर्वी मोठ्या प्रमाणात पक्षांतर होताना दिसते. अकोल्यातील अकोटमध्ये भाजपला मोठं खिंडार पडलंय. भाजपच्या युती आघाडीच्या माजी जिल्हा उपाध्यक्ष चंचल पितांबरवाले यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. शरद पवार यांची येत्या सहा महिन्यात खासदारकीची टर्म संपते आहे. मात्र त्यांच्या संसदेतील सदस्यपदाची काळजी चक्क भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांना लागली. पवार कुटुंबियांवर सातत्यानं टीका करणाऱ्या पडळकरांनी शरद पवारांच्या खासदारकीबाबत वक्तव्य केलंय. दहा आमदारांवर राज्यसभा जिंकता येत नाही असं म्हणत पुन्हा एकदा पवार कुटुंबियांवर त्यांनी अप्रत्यक्षपणे टोला लगावला. नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भाजपनं विजय चौधरी यांची निवडणूक प्रमुखपदी नियुक्ती केली. जिल्ह्यात होणाऱ्या चारही नगरपालिकांवर भाजपचा झेंडा फडकणार असल्याचा विश्वास चौधरी यांनी व्यक्त केलाय. मात्र जिल्ह्यात भाजपचे दोन आमदार आहेत, त्यांना डावलून विजय चौधरींना पक्षाकडून जबाबदारी देण्यात आल्यानं जिल्ह्यात चर्चेला उधाण आलंय. आगामी नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अमरावती जिल्ह्यातील धारणी, चिखलदरा, अचलपूर, अंजनगाव, सुर्जी इथं भाजप कार्यकर्त्यांचे मेळावे पार पडले. या मेळाव्यांना अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. दरम्यान प्रत्येक कार्यकर्त्यांना किमान दहा घरांपर्यंत सरकारच्या योजना पोहोचवण्याचं आणि निवडणुकीत पक्षाची ताकद वाढवण्याचं कार्य करावं असं आवाहन चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं आहे. वर्ध्यात अवैध दारूच्या वाहतुकीवर पोलिसांनी दोन दिवसात दुसरी मोठी कारवाई केली. पाठलाग करून पकडलेल्या वाहनांमध्ये दोन लाख चाळीस हजारांच्या बियर आणि दारूच्या पेट्या होत्या. आठ लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. त्यामुळे या कारवाईमुळे अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणले. समाज माध्यमांवर एआयच्या मदतीनं बनवण्यात येणाऱ्या प्रचंड क्लिपवरून चंद्रपूरमध्ये न घडलेल्या घटना दाखवण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. वन विभागानं चक्क एक प्रेस रिलीज काढून तसं स्पष्ट केलंय. आता ही पोस्ट करणाऱ्यांवर पोलीस कारवाई होणार आहे. छत्रपती संभाजीनगर पंचायत समितीतील तांत्रिक अधिकारी आकाश बाबूराव आंबेगावेला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडले. शेतकऱ्यांना रोजगार हमी योजनेअंतर्गत बांधलेल्या विहिरीच्या कामाचे एक लाख सत्याहत्तर हजार रुपयांचं बिल मंजूर करण्यासाठी अभियंत्यांना पंधरा हजार रुपयांची लाच मागितली होती. इंदापुरात भिगवण पोलिसांनी सावकारी करत नागरिकांना त्रास देणाऱ्या दोघांविरोधात गुन्हा दाखल केला. रेश्मा रवींद्र जगताप आणि प्रेम बाळासाहेब जगताप अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. भिगवण पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतलंय. न्यायालयानं त्यांना दहा नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील अंबप येथील विषबाधित मेंढीचं मटण विक्री केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ही मटण विक्री केल्याप्रकरणी संशयित विक्रेत्यांवर पेठवडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
कोल्हापूरमध्ये एसटी आगार व्यवस्थापकासह तीन अधिकाऱ्यांविरोधात अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कुरुंदवाड एसटी डेपोतील वाहक कर्मचाऱ्याला वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जातीवाचक शब्द उच्चारून अवमान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान अधिकाऱ्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात येते आहे. इंदापुरात गांजाची विक्री करणारी आंतरराज्यीय टोळी जेरबंद करण्यात आली. इंदापूरच्या वालचंद नगर पोलिसांनी कारवाई केली असून एकोणतीस लाख अठ्ठ्याण्णव हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सहा जणांवर गुन्हा दाखल झालाय तर चौघांना बेड्या ठोकण्यात आल्या. नांदेड जिल्ह्यातील भोकर तालुक्यातील बटाला पॉईंट इथं पोलिसांनी संशयित वाहनाची तपासणी करून प्रतिबंधित गुटखा जप्त केला. यात सुमारे दहा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणात गुन्हा दाखल करत दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.